हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. कृपया लक्ष द्या, एकतीस डिसेंबरला रात्री कोणीही झोपू नका, कारण तुम्ही डायरेक्ट पुढच्या वर्षी उठाल, नंतर म्हणू नका सांगितले नाही म्हणून. तुम्ही आपली माणसं आहात म्हणून सांगतो, नवीन वर्ष येण्याआधी वाईट गोष्टी संपवून टाका, जसे की दारू आहे. म्हणून एकतीस डिसेंबरला दारू पिऊन ती संपवून टाका. पटलं तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. मित्र, मी फार हुशार आहे. मी, कसं? मित्र, मी कधी उशिरा उठत नाही. मी, मग? मी, हे हुशारी आहे. मित्र, अलार्म बंद करून परत झोपतो. मित्र, हो, कारण झोप पूर्ण होते. मी, आणि नोकरी अपूर्ण.
有人，
खरे गुंतवणूकदार आणि सल्लागार तेच असतात जे चहाचे पैसे द्यावे लागतील म्हणून हळूहळू चहा पितात. मित्राची बायको, अहो भाऊजी, मी गेले महिनाभर बघते आहे, सकाळी अगदी वेळेवर तयार होऊन ऑफिसला जातात, एकही दांडी नाही. पूर्वीसारखी लेट थांबावं लागलं तरी काही तक्रार करीत नाहीत. मित्र, वहिनी, कामावर श्रद्धा असली की असं होणारच. मित्राची बायको, मग याआधी नव्हती का कामावर श्रद्धा?
有人，
मित्र, नाही ना, मागच्या महिन्यात जॉईन झाली. लग्नानंतर पहिल्यांदा माहेरी परतलेली मुलगी आईला सांगते, माझ्या सासरकडील कुणालाही घड्याळ समजत नाही. सर्व मंडळी मला उठवून विचारतात, बघ घड्याळात किती वाजले. नवरा बायको. बायको, अहो लग्नाआधी तुम्ही मला किती महागड्या वस्तू द्यायचात. नवरा, अगं वेडे, तू कधी पाहिलंय का की मासे पकडल्यानंतर कोणी माशाला चारा घालतं? बायको, शिका शेजारकडून आपल्या बायकोचे किती कौतुक ते. फुलांचा सडा घालून तिला फुलावर बसवतो आणि तिच्या वाढदिवसाला नाहीतर तुम्ही. नवरा, उगीच वाद वाढवू नकोस, त्याला त्याचा वापर फुलाचा आहे आणि माझा व्यापार मिरच्यांचा, करू का वाढदिवस साजरा? तुम्हाला दुकानातून नवीन ब्लँकेट आणली, तीन दिवस वापरली तरी पण थंडी वाजत होती. शेवटी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने सर्व चाचण्या केल्या, सर्व नॉर्मल निघाले. मग दुकानात गेलो, त्याला पट म्हटलं तू फसवलं मला. मग त्याने एकदा आधार केंद्रात जाऊन बघा असे म्हटले. मी आधार केंद्रात ब्लँकेट घेऊन गेलो, तेव्हा त्यांनी चेक केलं, मग कळलं ब्लँकेट ही आधार कार्डला लिंक नाही म्हणून थंडी वाजत आहे. मग मी आधार कार्ड दिले आणि लिंक करून घेतले, तेव्हापासून थंडी वाजत नाही. म्हणूनच सर्वांनी ब्लँकेट आधार कार्डला लिंक करून घ्या हिवाळा संपण्याआधी.
बायको, माझं लग्न एखाद्या राक्षसासोबत झालं असतं तरी त्याने मला एवढे टोमणे नसते मारले. नवरा, अगं वेडे, रक्ताच्या नात्यात कधी लग्न होतं का? बायको, चहा बनवू का? नवरा, हां ठीक आहे, आलं घालून कर. बायको, हो. पुदिना घालू का? नवरा, हां ठीक आहे की तुळस आरोग्यासाठी चांगले असते. नवरा, एक काम कर, मोहरी आणि जिरे घालून त्याला फोडणी पण दे. घरी म्हणायचे शाळेत हेच शिकवलं का? आणि शाळेत म्हणायचे घरच्यांनी हेच शिकवलं का? आम्हाला समजलंच नाही नेमकं आम्ही कोठे काय शिकलो. शेजारी नवीनच राहायला आलेली शेजारीण आज घरी तक्रार घेऊन आली, तुमच्या पोरानं माझ्या पोराला मारलं. मी आश्चर्यचकित होऊन म्हणाले, काय सांगताय, तुमचं लग्न झालंय? बस एवढ्यावरच शेजारणीने तिच्या पोराच्या पाठीत दोन फटके दिले, तूच कळ काढली असणार. आज सकाळी मला खूप थंडी वाजत होती. मग मी कॅलेंडरचं पान उलटून तिथे मे महिना लावून टाकला. तेव्हा कुठं उबदार वाटायला सुरुवात झाली. तुम्ही पण करून बघा. बायको, अहो मी दोन हजार सव्वीसच्या फॅशनची स्मार्ट साडी घेतली, ती आपोआप रंग बदलते. नवरा, हो का? मग आता कोणता रंग आहे? बायको, आता ती रागीट लाल रंगाची झाले. नवरा, का? बायको, कारण तुम्ही अजून तिचं बिल भरलेलं नाही. मराठी भाषा महान आहे. दुपारी बाहेर उभी असलेल्या पत्नीला उन्हात उभं राहू नकोस, काळी पडशील असे म्हणण्याऐवजी मी फक्त उन्हात उभी राहू नकोस, आणखी काळी पडशील एवढेच बोललो. आणखी या एका शब्दानंतर मी दिवसभर उन्हात उभा होतो. हे देवा, जेव्हा तू माझं नशीब लिहिलं होतंस तेव्हा तुला झोपेतून उठवलं होतं का कोणी? म्हणून सगळा राग माझ्यावर काढलास. अगं ए बाई, काय शॉपिंग करायची ती कर, पण मला भांडण करू नको. मला आत्ता सहन होत नाही, मी बिमार पडेन. अहो किती मतलबी आहात तुम्ही. आणि भांडण नाही केलं तर मी नाही का बिमार पडणार? अहो नेहमी तुम्ही स्वतःचाच विचार करता तुम्ही. सलाम आहे त्या पोरांना जे दहा मिनिटाच्या चॅटिंगमध्ये I love you बोलून मोकळे होतात. इथे आम्हाला नुसता हाय पाठवायचं तर पंधरा मिनिटं विचार करायला लागतो की पाठवू का नको.
नवऱ्याने नवरा बायकोचा नंबर सरकारी नोटीस या नावाने से नवऱ्याने बायकोचा नंबर सरकारी नोटीस या नावाने सेव्ह केला होता. मित्र, अरे हे काय नाव आहे? नवरा, अरे भावा, कारण वी ऐकलं कारणच ऐकलं नाही तर दंड भरावा लागतो आणि उत्तर दिलं नाही तर तपास. ज्या आजारामुळे जेवण समोर असूनही जेवता येत नाही आणि डोळ्यात झोप असूनही झोप येता येत नाही, असा कोणता आजार? तोच जर तुमच्या हातात आहे. आत्ता तुम्ही फक्त आहात ते वेड म्हणजे मोबाईलच. बायको, अहो दोन हजार पंचवीसचं बजेट पाहिलं का? सगळं महाग झालंय. नवरा, हो गं, पण एक गोष्ट अजूनही स्वस्त आहे. बायको, काय? नवरा, माझा सल्ला, जो कधीच मनावर घेत नाही. बायको, अहो आप आपल्या लग्नाला दहा वर्ष झाली, आज काहीतरी खास करा ना. नवरा, ठीक आहे, आज आपण दोन मिनिटं मौन पाळूया. बायको, का? कोणाच्या स्मरणार्थ? नवरा, माझ्या गेलेल्या शांततेच्या स्मरणार्थ.
有人。
गुरुजी, सांग बर बंड्या, थंडी खूप वाढली असं केव्हा समजावे? बंड्या, सुसू करताना जर वाफ येत असेल तर समजून जावे खूप थंडी वाढली आहे. गुरुजी, कुठून आणतोस रे इतके ज्ञान? हल्ली बायकावर कामाचा खूपच लोड येतो. जसे जिल्हाधिकारी यांना मदत करण्यासाठी उपजिल्हाधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी असतात, कार्यकारी अधीक्षक व मुख्य अभियंत्यांना उपसह अभियंते असतात, तसं मुख्य पत्नीला मदत करण्यासाठी उपपत्नी आणि सहाय्यक उपपत्नी असायला हवी. यावर आपले मत काय आहे? चर्चा व्हावी. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.